शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
सकाळ सत्रात शाळा भरवण्याबाबत शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांचे दिनांक 28 फेब्रुवारी 2025चे आदेश. प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी गट शिक्षणाधिकारी, सर्व प्रशासनाधिकारी, नगरपालिका, महानगरपालिका सोलापूर यांना रमजान निमित्त उर्दू प्राथमिक शाळा सकाळ सत्रात भरवण्याबाबत आदेश काढलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील उर्दू प्राथमिक शाळा हे सालाबादप्रमाणे सकाळ सत्रात दिनांक 3 मार्च 2025पासून सकाळी 7:30 ते 12:30 या वेळेत भरवण्यात यावे, असा आदेश शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांनी काढल्यामुळे दिनांक 3 मार्च 2025पासून उर्दू प्राथमिक शाळा सकाळ सत्रात भरवले जाणार. उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन सोलापूर जिल्ह्यातील इतर शाळाही सकाळ सत्रात भरवण्याचे आदेश व्हावे, असे महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाच्या वतीने प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी, उपाध्यक्ष रमेश बेडगे, महानंदा सोलापुरे, महादेव होमकर, श्रीनिवास गुजर, विद्या सिंपी, आरती गायकवाड, वागज शास्त्री यांच्यासह अनेक शिक्षक पदाधिकारी उपस्थित होते. शिक्षण समितीच्या बैठकीत सकाळ सत्रात शाळा भरवण्याबाबतचा निर्णय घेण्यात येईल, असे आश्वासन शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांनी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघास दिले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.